तू कसा काय तिकडे? तर मंडळी, महिना झाला असेल जॅकी इथे घरामध्ये येत नाही.
अच्छा.
आणि बाहेरचं घर कुठे पकडलंय आणि तिकडे घरामध्ये जातो, तिकडेच राहतो, तिकडेच खातो, तिकडेच पितो.
अबे साले.
आणि आज कसा काय तो इकडे ह्या घरी आलाय काय माहिती. तिकडच्या आता घरच्यांनी उडवली काय त्याला काय माहिती. मग जॅकी, हो जॅकी, आज कसं काय त्याला घर दिसले काय माहिती. आज तो घरात आलाय. बघा कसा झालाय, उंडगा झालेला आहे तो. दिवसभर नुसता इकडे तिकडे भटकत असतो, आंघोळ नाही, काय नाही, काय नाही. जॅकी, या या. आज त्याला आपलं घर दिसलेलं आहे स्वतःच. तुला माहित आहे बाहेर कोण नाही बघणार, आपल्या घराशिवाय कोण नाही बघणार अखेरीला. या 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 रे, कदम घाबरतोय. या या या. हे बघा, तर हे आहेत, त्याला मारतात.
अबे साले.
काय पण हा?
नाही नाही आयुष. हा.
काय?
म्हणजे मला माहिती वरडता ना तुम्ही त्याला, पण तो घाबरतो तुम्हाला.
अरे बरोबर आहे, तुमच्या काय गटारा झालं, मी काय करणार? बाहेर नाही येतो फिरून कुठून हिंडू नाही बेडवरती बसायचं कसं झाले.
अबे साले.
बघा, म्हणून तो येत नाही आतमध्ये. ये रे जॅकी, या या ये ये बाबू ये. तो बघा, घाबरतोय.
मला घाबरतोय तो, बघतोय तुला मला घाबरतोय.
तुमच्या आवाजाने. ये रे या ये.
अबे साले.
ये जॅकी, ये ये.
हे बघ मम्मी, पप्पा अशी घाबरवत आहेत, हात हात अशी घाबरवत आहेत.
ना? म्हणजे मी इकडे बोलवतो आणि पप्पा इकडे घाबरवत आहेत.
काय माय लेकाची टीम आहे रे. अरे एक नंबरचे आतंकवादी तुम्ही लोक. तर तुम्ही तुम्हाला पाकिस्तानला नेऊन टाकला ना तर तिथं तर तुम्ही मारामारी करून याल, लोकांची भांडणं लावून याल तुम्ही.
बरे आहेत. ये रे जॅकी, ये.
अरे घरातल्या घरामध्ये आहेत, कशी रे माणसं आहेत, हे दलिंदर लोक आहेत कशी रे? मला माहिती नाही.
ए मम्मी, इथे कॅमेरा लावून ठेव.
हा, इथं कॅमेरा लाव, तिथं कॅमेरा लाव, एक मोदीत कॅमेरा लाव.
तुम्ही वरनं पण हाकले होते ना पत्र असे उभं.
परी, लक्ष ठेवा, मी त्याला बोलवते. लक्ष ठेवतो पाठीमागे काय करतायत.
हा.
जॅकी, ये बाबू या.
हाकलं ते.
काय माणसं आहेत रे एक नंबरची. अरे खोटारड्या रे, कुठं हे पाप फेडाल तुम्ही लोक?
थांबा जरा.
माणसावरती तुम्ही लोक आरोप करताय.
जॅकी या, ये जॅकी, ये ये ये.
हे बघ मम्मी, हाकले होते. हे बघ.
अरे काय रे
तर चला मंडळी, मी जरा बघते, जॅकीला पण बघते आणि कदमाला पण बघते.
मम्मी, हे बघ ना, बरोबर कलर केला.
अरे माहिती आहे ती, हे बघ काय कसला जबरा जबरा काढला रे, जबरा
काय परी drawing काढली.
चिटकीन.
जबरा रात्रीचं खेळ चाले, भुताटकी आली, हळद आली, हळद.
कसली ड्रॉइंग आहे परी?
मम्मी, मला
कसली ड्रॉइंग आहे परी? कसली आहे?
हॅपी होली.
हॅपी होळी तर बोल सर्वांना.
हॅपी होली.
सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
और रंगा बारसे भीगे चुनरवाली, रंग बरसे, रंग बरसे.
ग बसा, तुमच्यामुळे जॅकी माझा येत नाही. तर हे बघा, नवीन वर्षाचा जॅकी माझा घरात येते.
होळी आहे म्हणून इथं थांबला खास स्पेशल तुझे पडदे चेंज करण्यासाठी. आणि तुला काय वाटतं की नाही, माझे सर्व भाऊ बंधू सर्व गावाला पोहोचले बिचारे, फोन करून करून दमले मला.
तर मी तुम्हाला काय पडदे लावासाठी बोली घरी राहा म्हणून?
ही बघ, बॅग माझी इथंच भरलेली आहे.
हे बघा.
पण मी गावी नाही गेलो.
बॅग दाब जरा, बॅग दाब.
परी बघ, बॅग भरलेली आहे बॅग.
बघा, ती पण खाली गेली या लोकांनी. अरे देवा, मीच आहे कसा तो बिचारा इथे.
गरीब माणूस मी.
आम्ही बोलले ना जाऊ नको. बघ परी, काय पण यांचा.
खाय प्यायची वांदे.
सगळं चांगले.
ना, बरोबर ना?
चेंज करायला.
पडदे चेंज करायला.
खरोखर ह्या लोकांना कुठेतरी आतंकवाद्यांकडे नेऊन टाका आहे, त्यांच्यात पण मारामारी लावून येतील.
तर चला परी, बाय कर सर्वांना. आपण जॅकीला घेऊया घरी.
चला. चला चला.
चला, कुठे चला?
तू तर बोली चला पण.
बाय करा म्हटलं. Bye bye.
Tata Tata.
तर जॅकीला घेऊया घरात. हा. सिया.